The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज ausa येथील श्री कुमारस्वामी महाविद्यालयासमोर अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या शाखेच्या फलकाचे उद्घाटन राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष prashantdadakadam यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे latur ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुलेमान afsarshaikh यांच्या व इतर पदाधिकाऱ्यांसोबत prashantdadakadam यांनी श्री कुमारस्वामी महाविद्यालयास भेट देऊन तेथील प्राध्यापकाशी संवाद साधला. यावेळी महाविद्यालयाच्या वतीने त्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी The Ringan लाईव्हशी प्रदेशाध्यक्ष prashantdadakadam यांनी संवादही साधला. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गणेश माने यांच्यासह शेकडो विद्यार्थी काँग्रेसचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. ausa शहरामध्ये आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री प्रशांत दादाजी कदम हे आज आपल्यासमोर उपस्थित आहेत. त्यांनी आज कुमारस्वामी कॉलेज महाविद्यालय परिसरामध्ये राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या शाखेचं अनावरण केलेलं आहे. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुलेमान शेख, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे ग्रामीण ausa विद्यार्थी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश माने हे उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने विद्यार्थ्यांच्या प्रश्नासंदर्भात त्यांचं काय विजन आहे व विद्यार्थ्यांशी आम्ही जे संवाद केला आता त्यांच्याही काय अडचणी आहेत त्याही संदर्भामध्ये मी त्यांच्यासोबत मांडणी करणार आहे. सर, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे आपण प्रदेशाध्यक्ष आहात. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचं हे काय विजन आहे की जी विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीने आपण पुढील वाटचाल कराल?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा राज्याचा अध्यक्ष होऊन एक 1.5 महिना झाला आहे. आता माझा संघटना बांधण्याचा दौरा चालू आहे राज्यभर. पूर्व विदर्भ झाला, उत्तर महाराष्ट्र झाला, आता मराठवाडा चालू आहे, पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे झाले. तर प्रामुख्याने जे जे प्रश्न मला भेटतात, जे जे निवेदनं मला भेटतात, तर माझा प्रयत्न हा असेल की प्रत्येक वेळा आंदोलनाच्या माध्यमातूनच प्रश्न सुटत नाही किंवा निवेदन देऊनच सुटत नाही, तर कुठेतरी शासन स्तरावरती जर त्या प्रश्नाचा फॉलोअप घेतला तर निश्चितपणे तो प्रश्न सुटेल, यात तीळ मात्र शंका नाही. आणि आदरणीय अजितदादांनी आमचं जे काही 2 दिवसीय कर्जत येथे शिबिर झालं होतं, तर त्या शिबिरामध्ये विशेषतः राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसवरती जास्त भर दिला होता. कारण येणाऱ्या काळातला मतदार असेल, देशाचं भविष्य असेल, हा विद्यार्थी आहे. त्यामुळे विद्यार्थ्याचा प्रश्न हा मुळापासून सुटला पाहिजे आणि त्या विद्यार्थ्याला न्याय मिळाला पाहिजे, ही आदरणीय दादांची भूमिका आहे.
दादांची भूमिका. पण जी राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही विद्यार्थ्यांच्या सोबत मी आता संवाद साधला, इतरही जे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी संवाद साधला, एक प्रश्न त्यांचा खूप गंभीर आहे जो भेडसावत आहे, तो मी त्यांच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडू इच्छितो. आज ausa तालुक्यामधील जे विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये येतात, बऱ्याचशा गावामधून सकाळी 7 वाजता बस आल्यानंतर 11 वाजता येते.
प्रत्येक थांब्यावरती बस थांबत नाही, त्यामुळे विद्यार्थी आज महाविद्यालयामध्ये त्यांचे शिक्षण घेण्यासाठी वेळेवरती येऊ शकत नाहीत. प्रत्येक थांब्यावरती बस थांबावी आणि 7 ते 11च्या मध्ये जे पिरियड असतात ते त्या काळामध्ये बस नसल्यामुळे त्यांचे मिस होतात. त्या संदर्भात आपण काय नियोजन?
आता हा प्रश्न तुम्ही मला सांगितला, हा प्रश्न कदाचित तुम्ही माझे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष सुलेमान असतील किंवा राज्याचे सरचिटणीस विशाल वीरे असतील यांच्यापर्यंत हा प्रश्न पोहोचणं महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा मराठवाड्याचा दौरा करत असताना मी काल परवा धाराशिव, उस्मानाबाद जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होतो, तिथंही काही विद्यार्थी मला भेटले की बस वेळेवर येत नाही, रस्ता खराब सांगतात, आठवड्यातून एकदाच बस येते, अशी काही ठिकाणी परिस्थिती होती किंवा दिवसातून एकदाच येते. तर संबंधित डेपोला जेव्हा आम्ही संपर्क केला, निवेदन दिलं आणि विनंतीपूर्वक सांगितलं की म्हटलं हा विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, ही काही कुठं बाजार भरतोय म्हणून तुम्ही बस तिथे वेळेवर पाठवा, ही मुळीच तसं नाही, तर विद्यार्थ्यांसाठी बस पाठवा. त्वरित ते त्यांनी तो प्रश्न सोडवला आणि ती बस आज रेग्युलर चालू आहे. म्हणजे आपण ती माहिती घेऊ शकतो धाराशिव जिल्ह्यातनं.
पण ausa तालुक्याच्या विद्यार्थ्यांचा जो प्रश्न आता उपस्थित झाला तुमच्या माध्यमातून मी पोहोचवू शकतो
निश्चितपणे मला ते निवेदन आता सुलेमान यांच्याकडनं मी घेणार आणि निश्चितपणे उद्या सकाळी इथले जे कोणी डेपो असेल, डेपो मॅनेजर असेल त्यांच्याशी मी बोलणार. कारण आम्ही आमच्यावरती आदरणीय अजित दादांचे संस्कार आहेत. कारण आम्हाला दोन पर्याय शिकवले गेलेले आहेत आदरणीय दादांकडे, एक यस किंवा नो. जर कायद्यात असेल तर यस म्हणायचं, नसेल तर नाहीच म्हणायचं.
नाही,
विनाकारण बेकायदेशीर काही गोष्टी करायच्या नाही.
बरोबर
त्यामुळे निश्चितपणे विद्यार्थ्यांना ती बस वेळेवर पोहोचली पाहिजे. आणि बस लेट येण्यामुळे जर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असेल तर निश्चितपणे कुठल्याही प्रकारचा तो लेटपणा खपवून पण विद्यार्थी संघटना घेणार नाही, निश्चितपणे नाही घेणार.
घेणार नाही. यासाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस ही अग्रसर राहून
कायम अग्रेसर राहणार आणि आक्रमक पण राहणार. फक्त एवढंच आहे की आक्रमक पद्धतीतून प्रश्न सुटला पाहिजे, नसतं उगीच काही जण फक्त बातमीपुरते आक्रमक होतात आणि बातमी छापून आले की त्यांची आक्रमकता थंड होते. ती आक्रमकता नको आहे. आक्रमकता जर दाखवली तर तो प्रश्नच सुटला पाहिजे. तर त्यामुळे ते निश्चितपणे उद्या सकाळी तो फॉलोअप घेऊन आम्ही त्या डेपो मॅनेजरशी बोलवाल. ती बस कुठली असेल, तालुक्यातल्या कुठल्या गावातली असेल, ती वेळेवर पोहोचली पाहिजे. येस. आपल्या माध्यमाच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, म्हणजे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या सहकार्यांना तर मी सांगणारच आहे, परंतु विद्यार्थ्यांना सांगेल की आदरणीय अजितदादांनी मला राज्यभर संघटना बांधण्यासाठी, विद्यार्थ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि विद्यार्थ्यांचे प्रश्न माझ्यापर्यंत म्हणजे आदरणीय दादांपर्यंत पोहोचवण्यासाठी पाठवलेलं आहे. त्यामुळे दादांचं एक वाक्य होतं काल परवाच्या आमच्या शिबिरामध्ये की ज्या ज्या महाविद्यालयाच्या शिष्यवृत्त्या, स्कॉलरशिप, EBC असेल, OBC असेल, मागासवर्गीय असेल, अल्पसंख्याक असेल, तर जिथं कुठं काही अडचणी असेल प्रशांत, राज्यभरात फिरत असताना या महाविद्यालयातून हे प्रश्न कलेक्ट कर आणि जे जे शासन स्तरावरती असेल तर निश्चितपणे आपण बसून त्या प्रश्नांना न्यायनिवाडा करायचा प्रयत्न करू. कारण कुठेही विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान नाही झालं पाहिजे. म्हणजे काही ठिकाणी शैक्षणिक शुल्क समितीच्या अडचणी असतील, विद्यापीठाच्या अडचणी असतील, म्हणजे 11वी 12वीचेच प्रश्न आहेत तर अंडर ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, ते कुठं महाविद्यालय सुविधेचा अभाव असेल, जिथं जिथं ज्या ज्या माध्यमातून, म्हणजे काही ठिकाणी शासकीय महाविद्यालय आहेत परंतु काही ठिकाणी तिथं त्या सुविधेचा अभाव आहे, मग तिथं आमचे आमदार आहेत, खासदार आहेत, तर त्या त्या भागामध्ये ते ते प्रश्न निश्चितपणे शासन दरबारी फॉलोअप घेऊन सोडवले जातील, त्याचा विद्यार्थ्यांना निश्चितपणे फायदा होईल.
महाविद्यालयामध्ये सुविधेचा अभाव आहे.
त्यामुळं आपल्या माध्यमाच्या माध्यमातून एक सूचना करू इच्छितो किंवा एक विनंती करू इच्छितो की ज्या ज्या विद्यार्थ्यांचे ते प्रश्न असतील तर त्यांनी आमच्या संघटनेच्या जिल्हाध्यक्ष असेल, कार्याध्यक्ष असतील, इतर काही पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील यांच्यापर्यंत हे पोहोचवा.
जेणेकरून आम्हाला तो प्रश्न समजेल. आज तुम्ही आम्हाला बस सांगितली म्हणून आम्हाला बस कळाली, अजून असे 10 प्रश्न इथे असतील विद्यार्थ्यांचे, जर आम्हाला माहीत नसेल तर त्या प्रश्नामध्ये आम्ही डोकं घालू शकत नाही.
कुठंतरी मग आपण कमी पडतो विद्यार्थ्यांच्या प्रश्नाबाबतीत असं वाटत नाही का? जो प्रश्न तुमच्या समोरच उद्भवतो.
काय कमी पडण्याचं कारण? नाही नाही, उद्भवला नाही प्रश्न. तुम्ही आता मला प्रश्न सांगितला तो,
नाही, मलाही तो प्रश्न विद्यार्थ्यांनी संवाद केल्यानंतर सांगितला ना.
हा मग ते विद्यार्थी तुमच्याकडे जर संवाद केला, तुम्ही मला सांगितला, जेव्हा आम्ही तो प्रश्न सोडवण्यास असमर्थ असू तर निश्चितपणे आम्ही कमी पडलो हे तुम्हाला दिसेल. परंतु आता तुम्हाला मी काय सांगितलं, उद्या सकाळी या डेपो मॅनेजरशी बोलणं होईल आणि ही बस सुरळीत वेळेवर चालवेल यासाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा प्रयत्न असेल. प्रयत्न नाही, किंबहुना ती चालू होईल. तर त्यामुळे असमर्थ वगैरे काही नाही, फक्त तो प्रश्न पोहोचला पाहिजे. आजार झाला ना, आपण डॉक्टरकडे जातो तर ते इंजेक्शन सुद्धा योग्य ठिकाणी योग्य वेळेवर दिलं गेलं पाहिजे, तर तो आजार बरा होतो. नाही तर आपण पायाचं दुखणं आणि डोक्यावर गोळ्या औषधाचा उपचार करत बसत तर निश्चितपणे तिथं सोल्युशन भेटणार नाही.
आता आपण जे कदम साहेबांसोबत संवाद साधला त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा जो प्रश्न होता आपण रिंगणच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. निश्चित प्रकारे तो प्रश्न सोडवला जाईल आणि भविष्य काळामध्ये त्यांना ही जी बसची दुरावस्था होत आहे ती दुरावस्था दूर होईल. मी Vivek Mishra, the Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.